आज आपण बनवणार आहोत रताळ्याचे कापं. खायला खूपच चविष्ट लागतात, कुरकुरीत बनतात आणि खूपच कमी वेळेत बनतात. त्याचबरोबर उपवासाला सुद्धा तुम्ही हे कापं खाऊ शकता. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे रताळं घेतलेली आहे एक पाव. एक पावमध्ये 2 रताळं आलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे, हे रताळं कापून घ्यायचे आहेत. मी आधीच छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली होती. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे कारण जे वरची माती वगैरे लागलेली असते ते निघून जाते. आता आपण याला कापून घेऊया. तर वरचा जो भाग होता तो मी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर कापून घेत आहे. तर बघू शकता या प्रकारे असं आपल्याला गोल कापायचा आहे. बघू शकता तुम्ही, एवढंच जाड कापायचं आहे म्हणजे छान असे हे कापं तयार होणार आपले. तर याच प्रकारे आता मी सर्व म्हणजे दोन्ही रताळं कापून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे रताळे उकडून घ्यायचे आहेत आणि सोलून कापायचे नाहीत, असेच कापायचे आहेत. आता आपण यांना उकडून घेऊया. तर मी इथे एक गंज घेतलेली आहे. गंजामध्ये रताळे टाकत आहे आणि पाणी टाकून आता आपल्याला हे उकडायला ठेवायचे आहेत. तर बघू शकता मी इथे आता पाणी टाकत आहे. पाणी थोडं जास्त प्रमाणात टाकायचं आहे जेणेकरून सर्व रताळं हे पाण्यामध्ये ॲडजस्ट झाले पाहिजे. आणि त्यानंतर आता उकडायला ठेवायचं आहे. तर 15 मिनटं आपल्याला हे रताळे उकडून घ्यायचे आहे. 15 मिनटात छान असे हे शिजून जाणार रताळे. तर बघू शकता उकडायला ठेवलेलं आहे. काही वेळानंतर बघू शकता म्हणजे 15 मिनिटानंतर बघा रताळे छान असे उकडलेले आहेत. बघू शकता तुम्ही छान शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा जो पाणी आहे उकळलेला तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक प्रकारे धुवून घ्यायचं आहे आणि हे थंड पण होऊन जाणार. तर बघू शकता दुसरं पाणी टाकल्यानंतर हे छान थंड झालेले आहेत आणि धुतले पण गेलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला यांचं सोल काढून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे आता आपल्याला या रताळ्यांचं सोल काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता याच प्रकारे आपण सर्व रताळं सोलून घेऊया. आता मी हा एक ताटामध्ये ठेवत आहे. आता आपण हे सर्व सोलून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व रताळं सोलून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही छान असे सोलून घेतलेले आहे. आणि बघा या प्रकारे आपल्याला आकार ठेवायचा आहे. आता आपण यांना फ्राय करून घेऊया, म्हणजे रोस्ट करून घेऊया कमी तेलामध्ये. तर मी एक तावा घेतलेली आहे. या तव्यावर आता आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल खूप कमी प्रमाणात टाकायचं आहे. तर मी इथे साधारणतः 2 चमच तेल टाकलेली आहे. आता आपल्याला इथे हे रताळं टाकून घ्यायचे आहे. तेल छान असा गरम झालेला आहे. तेलाला पूर्ण तव्यावर पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे रताळ्याचे कापं आपल्याला इथे टाकायचे आहेत.
तर आता याच प्रकारे आपण हे सर्व कापं या तव्यावर टाकून घेऊया. सर्व कापं तव्यावर टाकून या कापांना छान असं पसरवून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि हा जो तेल आहे तो तेल सर्व तव्यावर छान असं पसरवत जायचं आहे. तर बघू शकता आता आपण यांना दोन्ही बाजूने छान असं रोस्ट करून घेऊया किंवा फ्राय करून घेऊया म्हणू शकता तुम्ही. आता दुसऱ्या बाजूने आपण पलटवून घेऊया. तर बघा दुसऱ्या बाजूने छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. याच प्रकारे आता आपल्याला दोन्ही बाजूने अलटून पलटून छान असे यांना फ्राय करायचं आहे, छान असा रोस्ट करायचा आहे. छान लाल सर कलर येतपर्यंत आपल्याला यांना रोस्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे. मी आता हे सर्व रताळ्याचे कापं पलटवून घेत आहे. याच प्रकारे अलटून पलटून दोन्ही बाजूने आपल्याला हे रोस्ट करून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता रताळं छान असे रोस्ट झालेले आहेत. बघा कलर बघा यांचा छान असा लालसर कलर आलेला आहे. छान असे रोस्ट झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट. आणि शिजलेले तर आधीच आहेत, जेव्हा आपण उकडले तेव्हाच ते शिजलेले होते छान. आता याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला टाकत आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला हे सुके मसाले टाकायचे आहेत. गॅस बंद केल्यानंतर मी इथे चाट मसाला टाकलेली आहे आणि त्यानंतर थोडंसं मीठ, सेंधा नमक घेतलेली आहे मी आणि त्यानंतर मी इथे मिरची पावडर टाकत आहे. तर हे तीनच मी सुके मसाले इथे टाकलेली आहे. आता यांना छान असं पलटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे या सुक्या मसाल्यामध्ये या रताळ्याच्या कापांना. तर बघू शकता आता या प्रकारे आपण या रताळ्याच्या कापांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही या प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता तयार झालेले आहेत अगदी चटपटीत रताळ्याचे कापं. खायला खूपच चविष्ट लागतात आणि छान असे कुरकुरीत बनले आहेत. बघू शकता तुम्ही आतमधून छान शिजलेले पण आहेत. आता मी हे रताळ्याचे कापं एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि बघायला बघा किती सुंदर दिसत आहेत. खूपच चविष्ट लागतात हे रताळ्याचे कापं. तुम्ही हे शेंगदाण्याच्या चटणीसोबत वगैरे खाऊ शकता, खायला खूपच चविष्ट लागणार. जर तुम्ही एकदा हे बनवून खाल्लात तर तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवून खाण्याची इच्छा होणार, एवढे हे चविष्ट बनतात. तर एकदा तुम्ही पण या प्रकारे हे रताळ्याचे कापं नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.